शक्ती कायद्याला एकमताने मंजुरी देण्यात आली विधानसभेमध्ये पण तरीही शक्ती कायदा महाराष्ट्रात लागू झालेला नाहीये अशा दिवसाच्या आत खटला चालून फास्टॅग कोर्टामध्ये बलात्कारांना फाशी देण्याची तरतूद या शक्ती कायद्यामध्ये आहे बलात्कारांना कडक जन्मठेपेची तरतूद या शक्ती कायद्यामध्ये आहे हा शक्ती कायदा त्वरित अंमलात यावा यासाठी आज शिवसेना महिला आघाडीत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आमच्या सगळ्या महिला आणि युवासेनेच्या आमच्या पदाधिकारी यांनी आम्ही सगळेजण इथे सह्यांची मोहीम उघडलेली आहे आम्ही आधी धरण आंदोलन घेतलेलं आहे त्या संदर्भामध्ये वारंवार निदर्शनं केलेली आहेत आणि आजपासून ही सह्यांची मोहिमेची सुरुवात आज इथेच इथे करतोय या सह्यांच्या प्रत्येक सही म्हणजे जी सही आहे ती महिलांच्या आत्मसन्मानासाठी आहे जी सही आहे महिलांच्या आत्मनिर्भरतेसाठी आहे ही एक सही तुमची या महिलांना आपल्यांना न्याय मिळवून देणार आहे त्यामुळं माझी सर्वांना संपूर्ण महिला पुरुष पदाधिकारी माझे बंधू भगिनी सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे की प्रत्येकाने ही एक सही करावी तुमच्या एका सहीचं महत्व लोकशाहीमध्ये खूप मोठं आहे आणि या तुमच्या एका सहीमुळे बलात्कारी अत्याचारी नराधमांना कडक शासन होणार आहे आणि हा शक्ती कायद्यावर राष्ट्रपतींची सही होणं हे फार गरजेचं आहे त्यामुळं त्यांच्या सहीसाठी आपली एक सही फार महत्वाची आहे मी सगळ्यांना विनंती करते की या आमच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन त्यांनी या सह्यांच्या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं आणि आपली एक सही करून आपला निषेध या बलात्कारांबाबत नोंदवावा आणि आपलं समर्थन या महिलांना द्यावं अशी मी विनंती लोकदर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका